हॅलो, कसे आहेत सगळे? चला तर आज आमची ऍक्च्युली श्रीषा काय होणार आहे? झाशीची राणी. सो झाशीची राणीसाठी आम्ही आज फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. सो त्यासाठी श्रीषा झाशीची राणी होणार आहे. सो त्यासाठी आम्ही हे तलवार बनवलेलं आहे आणि आता तुम्हाला काय बनवलं ते आता पलीकडे आहे, मी दाखवतेच तुम्हाला. तर अशी तयार होत आहे, अजून तयार होणार आहे. सो आता तिला मी लुक तयार करते आणि भेटू.
I am Mia. My name is Mia Chef. I want to talk about pancake.
What do you have it in hand? I hold your mic. Okay, say.
I have a pan
Pan. Okay. And how are you going to make pancake?
with egg and
Poem म्हणायचे? हा? No.
<laughs>
देवी. मी टीचर बनली आहे. आज टीचर्स डे आहे म्हणून.
थांब की तू तिचे व्हिडिओ कर. हम्म.
तू
टू.
तू काढा, तू काढा सगळ्यांनी. हा, तू काढा सगळ्यांनी म्हण ना.
हा हा
सगळ्यांनी काढा. उद्या होमवर्क करून या. Thank you.
A,
Participant is Shrisha.
हा, त्या हातात धर.
हिचं काढला ना व्हिडिओ.
हा <laughs> हा
मी आहे झाशीची राणी.
नाव. हा <laughs> हा
मी श्रीषा सुदर्शन नाईक. मी झाशीची राणी बनली आहे.
हम्म.
भारतामध्ये जेव्हा इंग्रज आले होते तेव्हा मी त्यांच्या संग लढाई केली. बाकी पाठीवर बा पाठी पाठीवर बारा बांधले आणि घोड्यावर.
हा. आपल्या आयुष्यात ना प्रत्येकांच्या मनात काही ना काही स्वप्न असतातच. कोणाला डॉक्टर व्हायचं असतं, कोणाला डान्सर, कोणाला सिंगर, तर कोणाला शिक्षक. पण ही स्वप्न ना खरंच पूर्ण कधी होतात माहिती आहे का? जेव्हा आपण आपल्या स्वप्नासाठी मनापासून मेहनत करतो आणि स्वतःवर आपण विश्वास ठेवतो. तर ॲक्च्युली आत्ताच्या स्टेजला म्हणजेच हे आता आम्ही पुण्याला आल्यावरतीच किंवा गावाकडे एवढं जास्त असं नव्हतं. आम्ही कधी मेकअप करायचो, कधी ड्रेस वगैरे दुसरं छान घालायचो, तर कधी तर गॅदरिंग म्हणजेच आपलं जेव्हा डान्स असतो तर त्याच वेळेला आमचं हे असं असायचं. तर आता ॲक्च्युली कसं की प्रत्येक सोसायटीमध्ये गणपतीमध्ये मुलांना फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असतं.
पोस्टर प्रेझेंटेशन म्हणू शकता किंवा रांगोळी असेल किंवा वेगवेगळे असे काहीतरी कॉम्पिटिशन असतात की मुलांनाही छान वाटतं आणि त्यांनाही सुद्धा स्टेज मिळतं. त्यामुळं ना की त्यांचा कॉन्फिडन्स लेवल थोडासा वेगळाच असतो कम्पेअर टू आपल्यासाठी. म्हणजे आपण ॲक्च्युली मे बी असतील नसतील, पण आम्ही आता गावाकडं आलेलो आहे ना, तर त्यावेळेला आम्हाला पहिल्यांदा स्टेज डेअरिंग हे कॉलेजला गेल्यावरतीच मग ह्या गोष्टी आम्हाला समजायला लागल्या. कसं असतं की एन्व्हायरमेंट असतं आपलं किंवा आपलं जे वातावरण असतं गावाकडचं वगैरे, मे बी त्याच्यामुळे सुद्धा असू शकतं. बट आपण त्याला सामोरे किती जातो किंवा आपण आपल्यामध्ये किती ग्रो करतो हेही तितकंच महत्त्वाचं असतं. कारण ॲक्च्युली आत्ता असं मला वाटतं की लहान असलो तरी आपली स्वप्न मोठी असू शकतात आणि स्वप्न मोठे बघूनच आपण इथंपर्यंत आलेलोही असतो. चुका होतील पण शिकत राहणंही महत्त्वाचंच असतं. इतरांशी स्पर्धा नको, पण स्वतःशी स्पर्धा आपल्याला करायला हवं. कारण दररोज आपल्याला पुढे जायचं असेल तर आपण आपण स्वतःशी स्पर्धा करायला हवं. तर चला, कारण ॲक्च्युली कसं असतं की मुलांचं तर आपलं फॅन्सी ड्रेस आता होत आहे, सो त्याच्यावरनं मलाही छान आठवलं आठवलं म्हणण्यापेक्षा मुलांचा हा कॉन्फिडन्स बघून ना की खरंच खूप भारी वाटलं. असं मी ठरवलं आहे किंवा माझा छोटा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता, मी ठरवले तर मी जमवणारच. सो अशा काही गोष्टी आहेत, मुलांनाही ते शिकवायचं की जे मुलं ठरवतात तर ते जमवायलाही त्यांना आपण शिकवायलाच हवं. कारण शेवटी एकच सांगायचं आहे, जगात कोणीही थांबू शकत नाही. जर तुम्ही ठरवलं असेल की माझं स्वप्न मी पूर्ण करणारच, तर कुणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करा, स्वतःमध्ये रोज थोडं थोडं बदल करा. कारण ह्यांचा कॉन्फिडन्स लेवल बघून मला खरंच खूप भारी वाटलं. आणि मला नक्की सांगा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन कसं झालेलं आहे वगैरे. आणि चला तर मग आता ॲक्च्युली थांबते इथंच, कारण अजून पुढ पुढे खूप काय काय गोष्टी आहेत. जर तुम्हाला माझं बोलणं आवडलं असेल तर नक्कीच आपल्याला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आणि आपली फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन कशी झाली तर नक्कीच सांगायचं आहे. आता ॲक्च्युली आपण जाऊ, कारण आपल्याला अजून एक गोष्ट करायचं आहे.
नमस्कार. आपण घरात वेगवेगळी कामं करतो. हे काम मुलगा म्हणून, हे काम मुलगी म्हणून, असे घर आट ठरवले व तर आज आपण शिकणार आहोत इनविजिबल लोड. इनविजिबल लोड जे इनविजिबल लोड म्हणजे जे आपण काम करतो ते काम दुसऱ्यांना दिसतच नाही, पण पण जाण होतं, स्पेशली मुलींना. तर चला बघूया.
परत ये. Very good. चला.
अगं अमृता, भांडी घास, डबा भर, छोट्याचं दप्तर भर.
अगं आई, माझ्या स्कूलचा प्रोजेक्ट आहे, मी अभ्यासाला बसणारच होते.
आधी घरातली कामं कर. मुलींना कसं स- घरातलं सगळं काम जमलं पाहिजे.
आई, मी काय करू?
तू काहीही नको करूस. तू मुलगा आहेस तर तुझ्यासाठी अभ्यास महत्वाचा.
मुलांची तर मज्जा आहे बाबा, कामं टाळायला मिळतात.
का ग अमृता, का ग सुनबाई, सगळं ओझं अमृतावरच का?
अहो बाबा, समाज काय म्हणेल जर त्यांना अमोल पोळ्या लाटताना दिसलं? लोक त्याच्यावरती हसतील.
समाजाने काय केलंय आपलं? सगळं ओझं अमृता आणि तुझ्या खांद्यावरच का?
खरंय.
अरे अमोल, लो मैंने सुना था तू कल अपने घर पर झाड़ू मार रहा था. ये काम लड़के नहीं करते.
का नाही करू मदत? आई बाहेरून येते, थकून जाते, ऑफिसला जाते, स्वयंपाक करते आणि मग घर पण पाहते. जर मी तिची मदत केली तर काय जातं?
अरे ये तो मैंने सोचा ही नहीं. कोणी नाही.
Very good.
अहो ताई, अ, तुमचा तुमचा अमोल क- कपडे वाळवतोय, अ, अम, झाडू मारतोय, हे सगळं काय आहे?
तो जबाबदारी घेणं शिकतोय. काम हे फक्त मुला मुलीचंच नसतं, काम हे फ- सगळ्यांचं असतं.
हा, वा, हे खरंच ब- बदलाचं पाऊल आहे.
अमृता, तुला थोडा वेळ पाहिजे होता ना तुझं प्रोजेक्ट कंप्लीट करायला, तर तू घेऊ शकतेस. आणि अमोल, आज तू डबा भर.
हो आई, तू फक्त मार्गदर्शन दे. धन्यवाद अमोल, तू माझा खरा साथीदार आहेस.
हा, हेच खरं घर म्हणजे टीम वर्क.
दुसरा बंद कर, एक बंद कर.
सांगा मंडळी, अ, कपडे धुणं, डबा भरणं, घर आवरणं ही स- ही सगळी कामं मुलींचीच का म्हणायची? अ, घर घर म्हणजे सगळ्यांचं, घर म्हणजे सर्वांचं मंदिर. इथे काम इथे काम स- स- सगळ्यांचं असावं.
काय?
सबको दे यार.
काम
हे काम काम असतं मुलांचं
मुलाचं किंवा मुलीचं नसतं.
चला
लेबल पाडा आणि समाजाकडे पाऊल टाका.
Thank you.
Thank you.
Hello, आता रात्रीचे साडे अकरा वाजले. जस्ट मी आता खाली खालूनच आले. अजून खाली प्रोग्राम सुरू आहे सध्या तसं. मग हे बघा, साडे अकरा वाजलेले आहेत. तर ॲक्च्युली श्रीषाचा बड्डे आहे बारा वाजता, बट काहीच प्लॅन नव्हता, कारण मलाच माहीत नव्हतं की ती जागी राहील वगैरे. पण आता आहे तर म्हटलं की चला आपण छोटासाच एक चॉकलेट चोको लावा केक होतोय का बघू. आता ही रेसिपी फर्स्ट टाईमच ट्राय करते, पण माहीत नाही आहे, तर ट्राय तरी करू बघू. नसेल तर आपलं तर चॉकलेट म्हणजे तसंही केक छोटासा कट होऊन जाईल. सो बघू आपण आणि मी दाखवते आता लगेच. हे बघ श्रीषा, झटपट केक बनवली तुझ्यासाठी. ह्यामध्ये मॅजिक आहे, मॅजिक. हे असं धर. हां, हातपाय धुणार आहे जरा असं धर, असं मोबाईल.
नॉर्मल आहे.
नाही नाही, त्याच्यात की नाही आतमध्ये मॅजिक आहे.
पण त्या मेन्शन माझा बर्थडे काय
थांब व्यवस्थित तर असं गार होते मग काढू आपण. गार होते, थांब मग काढू. चल हात पाय धुवून जाते परत.
आहे तर.
Happy birthday.
Two, one,
Zero.
zero.
ये अरे happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday.
To you, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday, Shrisha. Happy birthday to you. Happy
Birthday, happy birthday, happy birthday, Shrisha.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to
त्याला मला माहिती आहे. Happy birthday you, happy birthday Shrisha.
O
I party पण असतो टीव्हीची आणि बर्थडे पण असतो.
हे टीव्ही पण हॅपी बर्थडे श्रीषा म्हणतोय. हे बघ ते व्हिडिओ घेतो घेते टाकू. अय्या श्रीषा झाशीची राणी झालती म्हणून ते चाकू घेतलीस का? तलवार बरं झाले.
ठीक आहे, काय भीती वाटत नाहीये?
हम्म, आता बघा सरप्राईज. हा नाही का, हळूहळू. Happy birthday to you, happy birthday to you.
birthday to
काहीच नाहीये सरप्राईज.
happy birthday dear Shrisha, happy birthday.
अगं बघ रे, happy birthday to you.
काय surprise? काहीच नाही, काहीच नाहीये सरप्राईज.
आता मला पण केक पाहिजे चिकू.
अग
चिकू, मला बी केक पाहिजे.
हे बघ, यात चॉकलेट घातले बघ.
एवढं सरप्राईज.
अरे सरप्राईज काय हाय बघ. हम्म. म्हणजे तो चॉकलेट लावा केक ग, बाहेर येते ते. Happy birthday. बाबासनी घालचा.
आणि मला काय चिकू केक
हा म्हणा ये धर. हम्म. अगं खाली टाकू नकोस, खाऊ नकोस.
खाऊ दे, खाऊ. आली पडेल कसं खातीस?
हम्म. इकडे ना बा तिला घाल.
आईला भरव, आईला आणि बाबांनी भरव.
हम्म. जा. हम्म.
चिकू,
हम्म. थांब थांब.
आईला आणि बाबांनी घाल.
हा
तू पण घाल बाबांनी.
हा
हा, आता आईला घाल.
मला हम्म आवडलं काय?
आणि त्यात काय
त्यात पण तसंच आहे, चॉकलेट आहे.
बोट लागेल.
हम्म. हम्म, बस सोड. चालतंय रे, ठेवू काय मग? उद्या सकाळी करतो घे.
एक दिला जाऊन सायकल घेऊन उद्या.
उद्या सायकल जाणारच आहे
हा,
हे करायला. हम्म हम्म चालतंय, ठेवू काय मग?
मला फोन कर.
होय होय हां ठेवू काय?
हा. हा.
हम्म.
हा.
The next day, the next day, the next day.
येतोय?
चल बघूया कुठली पाहिजे तुला. पण जे हाईटवाली जसं होते तसं बघायचं.
ती वाली, ती वाली पाहिजे.
मोठी घे, छोटी घेऊ नको. अहो ती छोटीच आहे ना.
अरे चालवायला शिकायला पाहिजे ना त्यासाठी. ही इथं नंतर व्हील वाढते, उंची वाढते ना.
मग
जो आठ नऊ इंच वरती होतो.
तसं नव्हे, ही किती वर्षापर्यंत आता हे करू शकते मग?
पण सर ऐका ना दोन मिनटं, आता माझा अनुभव मी सांगतो तुम्हाला. आणि एकोणीसशे पंच्याण्णव मी हा धंदा करतो. हे तुम्ही हे वाढू शकता, हाईट वाढू शकता, हे अंतर नाही वाढू शकत ना. तुझ्या वयानुसार सायकल घ्यायला लागतं.
आपली वयाचं नाही, उंच छोटीच आहे ना आता उंची.
अहो होईल ती.
नाही नाही सो अहो सर तुमची लिहिल त्यासाठी म्हणा तुम्ही ते वाचायचं तुमच्या वयानुसार तिला वीस इंच पाहिजे. आणि एवढा तुम्ही शब्द पाहिजे
आठ ते अकरा, पाच ते आठ आहे, चार चाइल्ड हाईट,
ती आवडली का?
तुम्हाला ऐका दोन मिनिटं, ही सायकल आवडली का नाही?
व्हील साईज. मग तुम्ही सांगा कुठली घ्या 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 म्हणत आहे.
मी साईज काय म्हणतो तुम्हाला वीस इंची. हे बघा ही सायकल, ही सेम सायकल आहे, सेम सायकल साईजमध्ये.
ती चालवून बघ.
ही सीट खाली केलं ना ती एकदम परफेक्ट चालवणार आहे. आणि तुम्ही हा विचार डोक्यातून काढा की दोन पाय काय पाहिजे, डोक्यातून काढून टाका सध्या.
ठीक आहे, अगं ती चालवून बघ.
हे बघ पिलो, ही मोठी बघ सायकल छान आहे.
वीस इंची बरोबर तुझ्यासाठी.
हां बस त्याच्यावरती.
आणि आपले
असू दे पिलू, ती चोला अगं तो.
ते खाली घेता येते,
सीट आहे, सीट खाली करता येईल आपल्या अजून.
हां सीट
सीट खाली घेता येते.
सीट इकडे घे, इकडे घे, इकडे फिरव.
खाली घेता येते. हां ये इकडं. हां
अरे चालवूनच बघ.
अगं तुला मोठी, आता तू मोठी झालीस ना.
हां पुढं पाहिजे.
हां ये.
हां चालू तुमचं. हां फुल फुल पाणी बस बस.
हां हां अरे हां हां येते की ग, छान आहे.
हां
तुला आवडली?
सपोर्टिंग दिलाय.
अहो सर नंतर सुधरून निघतं ते.
अहो ती आता करणार नाहीये ती. ॲक्च्युली खरंच सांगते मी, तिला तेच सायकल घ्यायला पाहिजे. ही लई छोटी होते सायकल, कारण ना तिची हाईट वाढेल लगेच.
सर वीस इंची आहे तिला.
आणि परत आणि सायकल घेणार आहे का? त्याची काय किंमत,
तुम्हाला ताण पडायला पाहिजे ना, हे ताण नाही पडणार त्याला.
त्याची प्राईस काय, हिची प्राईस काय?
दोन्ही सेम सायकली आहे, थोडं फरक आहे फक्त.
हां किती आहे?
ती पाच तीनशेला आहे, पाच आठशेला आहे.
काय कमी होत नाही?
अहो चार हजारला घेऊन गेला म्हणजे.
सायकल चॉईस करा. ही चालते, चालून बघा आता.
ही कितीची आहे?
ही चार आठशे होती, एकदम हजार रुपये फरक आहे.
ही काय म्हणजे नेमकं फरक काय ह्यामध्ये?
ब्रेकमध्ये फरक आहे ना सर. एकच कंपनी आहे, टाटाचीच आहे बी.
हां मग
हे साधं ब्रेक आहे कॅलिबर, ते पॉवर ब्रेक आहे.
हां
हे हे तर ब्रेक दाबा आणि ते सायकल ब्रेक दाबा, बघा दाबा एकदम स्मूथ.
ओके.
हे थोडं जड जाणार तुम्हाला.
हं. आता ती पोरगी काय म्हणते त्याच्यावर?
ती वाली बेटर आहे.
कुठली ती?
ती वाली बेटर.
अरे नाही, ती
अगं ही साधी आहे पिलू आणि ती भारीतली आहे.
ती जर चालवून बघी.
तुम्ही बघ, लॉक आहे ना हो ह्याला?
अगं तिला मग
हो देऊन लागतो तुम्हाला.
बाबा
म्हणजे कंपनी देत नाही ते आमचं
बाबा
आणि मग हिची कॅप वगैरे असते ती डोक्याला सायकल चालवताना असते ती?
हेल्मेट ते तुम्हाला घ्यावं लागतं.
हं.
अगं चालवून बघ ती परत एकदा.
मग ते ते मला
आपला रेट तुम्हाला कुठे द्या ना, पटकन भाडं द्यायचं आहे मला भाडं.
चालवून बघ, तुला येते का चालवायला येते?
चालव बघ, तिकडून ये.
बॉटल करता येते, बॉटलसाठी तू स्पेशल सायकल बघायला चालवून.
श्रीषा, बॉटल चेंज करता येते. तू तुला कुठलं कम्फर्टेबल आहे ते बघ.
आणि स्टँड यायचं आहे का याचं?
ते नंतर घ्यायचं असतं.
हे बघा, ॲक्च्युली आम्ही ऑलरेडी आधी एक सायकल घेतलेली काय, तर त्यामध्ये आम्हाला ना ह्याचा प्रॉब्लेम खूप झाला. मग हे हे आता त्याच्यामुळे की नाही ते छोट.
कशाचं नाही, ते काय होतं माहिती आहे का मॅडम, आपल्या सोसायटीमध्ये ते गतिरोधक असतात ना, स्पीड ब्रेकर, त्याच्यामुळे थोडं लूज होतं ते.
हां हां.
त्या टायमा टायमाला टाईट केलं ना मग काय होत नाही. ते लई दिवस ठेवायचं नसतं ते, दोन महिने ठेवायचं लईत लई ते, नंतर स्टँड टाकून सायकल चालवायची असते.
अच्छा, ओके.
हां, तुम्ही लई दिवस ठेवलं तर हलणारच ना ते.
टर्न घेतो हे.
टर्न
अरे घे.
ते तुला सायकल येत नाही म्हणून
असा टर्न सांग ना, असं टर्न लांबून घ्यायचा, लांबून लांबून घ्यायचं टर्न.
लांबून घ्यायचं. I think तीच घ्या, तीच घ्या.
हां, असं लांबून घ्यायचा टर्न.
हं?
तेच किती
हां, जागेवर नाही घ्यायचं, असं लांबून. नाही नाही नाही,
हे ते
आई,
नाही, असं नाही घ्यायला पाहिजे.
वेगळं.
अवधूतचं पण असं आहे, पण ऑरेंज कलरचं आहे.
ओके, ठीक आहे.
हा तर वेगवेगळा असतो.
हे मोडून जाईल का थोड्या दिवसात?
नाही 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 सर, तुम्ही फार वीस हजार सायकल घेतली ना, हे बघ, फक्त प्लास्टिकच असतं. तसं नाही करायचं, तसं नाही करत तुम्ही.
ही मोठी सायकल
नाही करायचं.
टाईट करून घे दोन.
कितीपर्यंत आहे तो?
हां,
याला
ही मोठी आमच्यासाठी, आमच्यासाठी
नाही नाही, कोणासाठी? ते साडेसहापासून पुढे चालू आहे ते, साडेसहाच्या पुढे.
चालू आहेत. एक रोज एक चक्कर तर मारा.
आणि कितीची आहे हो?
आई, आई, देवीच्या बाबाकडे असलंच आहे.
ती एकोणीस हजार.
बाबा, आई, देवीच्या बाबाकडे असं सायकल आहे. काम नाही आहे त्याचं सायकलचं.
नको, येलो घे. कुठला कुठला कलर आहे त्यात?
मला येलो द्या, येलो.
हां, येलो घ्या.
येलो ऑरेंज आहे, ग्रीन आहे, ग्रीन.
आणि ग्रीन आहे का? शिशा, ग्रीन पण छान आहे बघ.
नको येलो, ठीक आहे, ग्रीन.
ग्रीन आणि येलो दोन्ही द्या, बघते मी चेक करून. अहो हां,
हां,
घालून बघू.
इकडे ये पहिला बाहेर, बाबांना दाखव. ही लई मोठी आहे.
नाही, स्म- याच्यात लहान साईज नाही आहे का? लहान साईज आहे तुझ्या डोक्यात बसणार पुढचे. ते ही येलो काढून बघ, ते नको बघू.
का काढ बघू,
कुठून
काढायची. हे बघ, कधी पण सायकल चालवताना ते घातल्याशिवाय का हे करायचं नाही मग.
हेल्मेट का नाही घालत ना?
डोक्याला लागू नये म्हणून.
आणि पाय.
ए, कशाला सगळ्या गोष्टी असं का रोज चालवायचं?
काय?
एल्बो पाय पाय मामा
मामा हं, घालते. हं. बसते का बघ कम्फर्टेबल. लावा सारखं तुम्ही आज.
अगं थांब, तिला लावता येऊ दे ना.
प हां, धरा, बसते ना व्यवस्थित.
पूर्ण लावतो.
हां? थांब थांब, एक मिनिट थांब, तू वडा लागलास. ते, अं? जर सर्दीचं औषध घालायला.
असं नाही पाहिजे, असं नाही.
अच्छा, हे मशीन ना. पाहिजेच तुला की नसेल तर चालतंय?
पाहिजे.
हम्म एवढं नाही मला काय पाहिजे.
पाहिजे.
किती रुपयाचा आहे तो?
साडेपाचशे.
हे कर व्हिडिओ कॉल कर.
त्या हॉर्नचे पण शंभर दिला असं ना?
ह्या ना तुम्ही एका मागे दोनच आहे सायकल.
हम्म. आम्ही ते मोठी एक बघायला येतो.
हे दीदी, इकडे बघ.
ए पिलू, काय म्हणतात बघ काका.
सायकल दररोज सकाळी आठ तास, संध्याकाळी आठ तास चालवायची दररोज. प्रॅक्टिस करायची, ते लवकर टाकू पाच half an hour.
Half an hour.
हे ना, हे नंतर हे काढून टाकायचं आपल्याला.
हे काढून टाकायचं व्हील्स.
हा, लवकर शिकायचं त्यासाठी.
हां हम्म.
अरे वा वा, तुमचा वेळ काढून हा व्हिडिओ बघितला, खरंच खूप भारी वाटलं, मजा आली. आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओत असेच आणखी धमाल धमाका आणि धमाल घेऊन येणारच आहे. तोपर्यंत झकास राहा, मस्त राहा, मजेत राहा. आणि अजून एक सांगते की ॲक्च्युली श्रीषाचं सोसायटीमध्ये बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे, प्लस आपली मिरवणूक अनंत चतुर्दशीचं. सो नक्कीच नेक्स्ट ब्लॉग बघा, खूप छान मस्त वाटेल तुम्हालाही. Bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली.